किवळ्यात रोगराईच्या स्फोटाची उलटी गणती सुरू झाली आहे. सोसाट्यांच्या मधोमध, घराजवळ आणि श्वासातही आता कचऱ्याचा वास. हा विकास आहे का विनाशाची सुरुवात? किवळे परिसरातील के विलेज सोसायटीच्या समोर असलेलं कचरा संकलन केंद्र आज नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत करत आहे. कचरा फेकण्याची पद्धत एवढी अमानवी की ना प्रक्रिया ना स्वच्छता, फक्त ढिगाऱ्यावर ढिगारे. दरम्यान नागरिकांनी संतप्त होऊन या केंद्राची तातडीनं हटाव्याची मागणी केली आहे. एका स्थानिक रहिवाशानं सांगितलंय, दररोज सकाळी मुलांना शाळेत सोडताना हाच कचरा दिसतो, हाच दुर्गंधी श्वासात शिरते आणि प्रशासन गप्प. तर दुसरे म्हणाले, कचरा उचलणाऱ्या कंत्राटी कामगाराकडे हातमोजे, मास्क काहीच नाहीत. त्यांचं आरोग्य धोक्यात घालून प्रशासन कोणता विकास दाखवते? मात्र इतक्या गंभीर परिस्थितीतही प्रशासनाकडून कोणतंही ठोस पाऊल उचललेलं नाही. ना स्वच्छता मोहीम, ना पर्यायी जागा, फक्त लोकांच्या आरोग्याशी खेळ. ही लढाई फक्त घाणीविरुद्ध नाही, ती नागरिकांच्या आरोग्याच्या हक्कासाठीची लढाई आहे. किवळेकर आता शांत नाहीत. ते प्रश्न विचारत आहेत, उत्तर मागत आहेत. आमचा श्वास स्वच्छ हवा मागतोय, आमचं मूल स्वच्छ भवितव्य मागतंय. कचरा हटवणं पुरेसं नाही, बेजबाबदारपणा हटवणं गरजेचं आहे. आवाज उठवा, बदल घडवा, कारण आम्ही आहोत I am citizen.
मी श्याम राजाराम भोसले. माझ्या दुपारी दुपारचे मला वाटतं तीन वाजलेले आहेत. या ठिकाणीच मी राहतो. पलीकडे समोर के विला म्हणून एक सोसायटी आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकाने या ठिकाणी कचरा वाहतूक केंद्राचं आरक्षण दर्शवलं आहे, टाकलेलं आहे. समोर एक बा चालू आहे काम. स्थानिक नागरिकांनी गेले महानगरपालिका दोन हजार दोनमध्ये हा डी पी ज्यावेळी दर्शवला गेला त्या दिवसापासून लोक विरोध करतात की या ठिकाणी क्रीडांगण व्हावं, एक चांगलं ज्येष्ठ नागरिक विवाह के केंद्र व्हावं, एक मोठं बगीचा व्हावा. पण महानगरपालिकेने स्मार्ट सिटी म्हणताय आणि केवळ गावामध्ये आल्याबरोबर हे कचरा वाहतूक केंद्र सुरू केले. या बा परिसरामध्ये इतकी अस्वच्छता, इतका वास येतोय, पण कचरा वाहतूक केंद्र टाकून महानगरपालिकेने इथल्या ना नागरिकांवर अन्याय केला आहे. विशेष म्हणजे पलीकडं आयु निर्माण एक कंपनी आहे जी अतिस्फोटक पदार्थ निर्माण करणारी कंपनी आहे. इकडे बघा तुम्ही, या इकडे मागे, इकडे या, समोर पलीकडं आयुध निर्माण कंपनी आहे. ज्या ठिकाणी या कंपनीमध्ये अतिस्फोटक पदार्थ निर्माण होतो की त्यांनी सुद्धा आयुक्तांना पत्र दिलं होतं की याचा जर वायू, उष्ण वायूचा जर त्या पदार्थावर काय परिणाम झाला तर स्फोट होऊ शकतो. आज या सेन्सिटिव्ह या ठिकाणी अशा ठिकाणी यांनी कचरा वाहतूक केंद्र आहे की त्यांनी केंद्र शासनाच्या पत्रालाही फेटाळले. नागरिकांनी परवा या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या पिंपरी चिंचवडमध्ये आयोजित जनयात्रेमध्ये सुद्धा पत्र दिले की बुवा या अशा प्रकारचे ह्या ठिकाणी कचरा वाहतूक केंद्र तुम्ही सुरू करू नका.
विशेष म्हणजे या भागाचे खासदार मान्य श्री आप्पा बारणेंनी सुद्धा पर्यायी जागासाठी त्यांना पत्र दिले आणि पर्याय जागा सुचवत असताना सुद्धा या आरोग्य आरोग्य विभागाचे काय अधिकारी आणि पर्यावरण विभागाचे म्हणजे संजय कुलकर्णी नावाचा एकदम जो अधिकाराचा गैरवापर करून नागरिकांना खालच्या तळाने बोलणारा व्यक्तिमत्व माजुरी मुक्त महानगरपालिकेत ठेवलेल्या संजय कुलकर्णीचा मी धिक्कार करतो. आणि या ठिकाणी जो कचरा वाहतूक केंद्रामुळे इथे लो लोकांच्या आरोग्यास आणि धोका होत आहे, त्याचे आयुक्तांनी आलेले नवीन आयुक्त माननीय हर्डीकर साहेबांनी याचा विचार करावा आणि जनसंवाद यात्रेमध्ये कार्यक्रमात इथल्या यातल्या नागरिकांनी निवेदन दिल्या, त्या निवेदनाचा नक्कीच माननीय अजितदादा पवार विचार करतील असं मला वाटतंय. धन्यवाद.